ज्येष्ठ अभिनेते vijay kadam यांचे काहीच दिवसांपूर्वी कॅन्सरने निधन झाले. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक नाटकांमध्ये, चित्रपटांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या. तर अभिनेत्री varsha usgaonkar सध्या आपल्याला bigg boss मराठीच्या घरात पाहायला मिळत आहेत. त्यांचा एक वेगळा अंदाज आपल्याला या घरात पाहायला मिळत असून हा अंदाज प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. vijay kadam आणि varsha usgaonkar यांचा एक किस्सा प्रचंड गाजला होता. कार्टी प्रेमात पडली या नाटकामध्ये vijay kadam आणि varsha usgaonkar यांनी एकत्र काम केलं होतं. या नाटकाच्या वेळी varsha usgaonkar ह्या खूपच नवीन होत्या. या नाटकाचं लेखन रत्नाकर मतकरी यांनी केलं असून या नाटकाचे दिग्दर्शक दामू केंकरे यांनी केलं होतं. या नाटकात एक दृश्य होतं ज्यामध्ये varsha usgaonkar यांना vijay kadam यांच्या कानाखाली मारायची होती, पण काही केल्या त्यांना vijay kadam यांना कानाखाली मारण्याची हिंमतच होत नव्हती. अखेरीस vijay kadam यांनी varsha usgaonkar यांना समजावलं की हे नाटकातील केवळ एक दृश्य आहे, त्यामुळे तू कोणतीही चिंता न करता तू अभिनय कर, मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. vijay kadam यांनी समजवल्यानंतर varsha usgaonkar यांनी कानाखाली मारण्याचा अभिनय खूपच चांगल्या पद्धतीने केला होता. या नाटकाच्या प्रत्येक प्रयोगाला vijay kadam यांना varsha usgaonkar यांची कानाखाली खावी लागत होती, पण या नाटकाचे प्रयोग सुरू असताना त्यांनी याबाबत कधीच कोणाकडे कधी तक्रार केली नाही. या नाटकानंतर varsha usgaonkar आणि विजय चव्हाण यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केले. त्यांची खूपच चांगली मैत्री त्यानंतर जमून आली होती. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.